मी सेवानिवृत्त कर्मचारी आहे. माझे पूर्ण तिथं आयुष्य म्हणजे हे होण्यासाठी मी पैसे ठेवलेले अकरा लाख रुपये आहेत माझे तिथे. की चंदू शेठला विनंती आहे की त्यांनी समोर यावं, आम्हाला काही त्यांनी हे हे समोर येऊन चर्चा करावी. आम्ही थांबायला बी तयार आहेत, पण त्यांनी समोर तर यायला पाहिजे ना. आणि आमची अशी मान्य आहे की मंत्री महोदय साहेबांनी सुद्धा ह्याच्यावर लक्ष देऊन आमचे प्रश्न निकाली काढावे. मी सेवानिवृत्त कर्मचारी आहे. माझे पूर्ण तिथं आयुष्य म्हणजे हे होण्यासाठी मी पैसे ठेवलेले माझे एकूण अकरा लाख रुपये आहेत, अकरा लाख रुपये आहेत माझे तिथे.
किती किती ठेव काही दिले ह्या तीन चार?
काहीच नाही, एक रुपया सुद्धा त्यांनी दिलेला नाही.
हं. मागणी केली होती द्यावीत मग.
मागणी तिथं लाईनला उभं टाकलं तर तोपर्यंत त्यांचे ते हे होऊन जायचं, बंद होऊन जायचं.
काय एफड्या तोडून सुद्धा काही फायदा
हं.
दोन दिवस तिथं लाईनला टाकलो तर एक रुपया सुद्धा मिळाला नाही आम्हाला.
होईना त्याचा.
हं.
आमची एकच आहे की चंदू शेठला विनंती आहे की त्यांनी समोर यावं, आम्हाला काही त्यांनी हे हे समोर येऊन चर्चा करावी. काही आम्ही थांबायला बी तयार आहेत, पण त्यांनी समोर तर यायला पाहिजे ना.
हं.
हं? आणि आमची अशी मान्य आहे की मंत्री महोदय साहेबांनी सुद्धा ह्याच्यावर लक्ष देऊन आमचे प्रश्न निकाली काढावे.
हं.
लोकप्रतिनिधी इथले आहेत, परळीचे आहेत, प्रॉपर आम्ही परळीचेच आहेत, खासदार इथलेच आहेत आपल्या.
हं.
तर त्यांनी आमच्या अपेक्षा त्यांनी येऊन आम्हाला थोडं पाठिंबा देऊन आमचं हे काय जे अडचणी आहेत त्यांनी सोडवावेत.